मुंबई येथे सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूरची सिद्धेश्वर एक्सप्रेस ही मंगळवारी रात्री मुंबईऐवजी पुणे येथून धावली. मुंबई सोलापूर ही वंदे भारत व मुंबई सोलापूर होस्पेट या गाड्या रद्द करण्यात आल्या. शिवाय हैदराबाद, चेन्नई, भुवनेश्वर या गाड्या तीन ते चार तास उशिराने सोलापुरात दाखल झाल्या. बेंगलोर मुंबई उद्यान एक्सप्रेस ही रेल्वे सकाळी अकरा वाजता सोलापुरातून निघाली. ती पुढे साडेचार वाजता पुण्यात पोहोचली. पुढे सव्वा आठ वाजता मुंबई सी एस एम टी पोहोचते. तेथून तो रेक पुन्हा सोलापूरला सिद्धेश्वर एक्सप्रेस होऊन रात्री साडेदहा वाजता निघते. मात्र मंगळवारी ती पुण्यातच थांबली. मुंबईमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ती पुढे गेली नाही. मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेसचा रात्रीचा मुंबई पुणे हा प्रवास रद्द झाला. त्यामुळे बुधवारी सोलापूरला नियोजित वेळेत पोहोचण्यासाठी मंगळवारी पुणे रेल्वे स्टेशनवरील वेळेप्रमाणे पहाटे दोन वाजता सुटली. मंगळवारची मुंबई पुणे वंदे भारत ही पूर्णतः रद्द करण्यात आली. त्यामुळे सोलापुरातून बुधवारी सकाळी सव्वा सहा वाजता निघणारी गाडी रद्द करण्यात आली आहे. अशाच पद्धतीने मुंबई हैदराबाद एक्सप्रेस ही मंगळवारी दुपारी दोन वाजता सुटणारी गाडी रात्री आठ वाजता, मुंबई चेन्नई एक्सप्रेस दुपारी पावणे एक वाजता सुटणारी गाडी मध्यरात्री बारा वाजता, तर मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस ही दुपारी दोन वाजता सुटणारी गाडी रात्री स साडे अकरा वाजता, मुंबई चेन्नई एक्सप्रेस दुपारी मुंबई चेन्नई एक्सप्रेस दुपारी पावणे एक वाजता सुटणारी गाडी मध्यरात्री बारा वाजता, तर मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस ही दुपारी दोन वाजता सुटणारी गाडी रात्री साडे अकरा वाजता सुटणार असल्याचे ऑनलाईन वेळापत्रकामध्ये दर्शवले जात आहे.